बिंबिसार नगर शाखा क्रमांक 53चे आमचे अमोल भैया कीर्तिकर हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार याबद्दल आम्हाला अजिबात चिंता नाही. आणि अशा गद्दारांना पुरा मुंबईमध्ये स्थान असणार नाही. त्यांनी त्यांचं जे आहे, त्यांच्या आताचे दरवाजे आम्ही बंद करणार, त्यांच्या पुढचे म्हणजे विधानसभेचे दरवाजे आपोआप बंद होतील. हा सगळ्या लोकांनी, सगळ्या मराठी माणसांनी, सगळ्या घटक पक्षांच्या मित्र पक्षांनी सगळ्यांनी असं ठरवलं आहे, त्यांचं हेच दार बंद करायचं की त्याची पुढची दारं सगळे बंद होतील. लोकांनी सगळ्या निर्णय केला आहे आणि आम्ही अमोल भाई कीर्तिकरांच्या मागे सगळे जोशाने, त्वेषाने आणि रागाने उभे आहेत की जेणेकरून कुठल्या परिस्थितीत अमोल भैया म्हणजे गजानन कीर्तिकरपेक्षा अधिक मताने निश्चित निवडून येतील अशी आमच्या सगळ्या शिवसैनिकांची, मराठी माणसाची सगळ्यांची खात्री आहे. कारण ह्या बीजेपीने ह्या मुंबईची वाट लावायचे केल्या, महाराष्ट्रातले सगळे उद्योगधंदे बाहेर घेऊन जायचे आहेत. एक वेळ महाराष्ट्र हा संपूर्ण देशाची राजधानी होती, म्हणजे आर्थिक राजधानी होती, परंतु आता ती सगळी राजधानी गुजरातला नेलेली आहे. मोदी हे देशाचे जरी पंतप्रधान असले तर देशाचे तरी ते गुजरातचे पंतप्रधान अशा तऱ्हेने ते काम केले. म्हणून ह्या महाराष्ट्राला होतं जे 107 हुतात्म्यांनी बलिदान दिले, त्या बलिदानाचा जर बदला घेण्याचं मोदी काम करत असेल तर कदापि शक्य होणार, त्याच्या बापाला देखील शक्य होणार नाही. असा सगळ्यांनी निर्धार केलेला, अशा सगळ्यांनी काम केलं. अशा तऱ्हेने बघा, सगळे ज्येष्ठ शिवसैनिक या तरुण शिवसैनिकाच्या मागे खंबीरपणे उभे आहेत की अमोल भैया कीर्तिकरांना कुठल्या परिस्थितीत निवडून आणायचं तर आणायचं म्हणजे आणायचं. गेट बंद केलं.
वायकर साहेब.
हा, वायकर.
रवींद्र रवींद्र
रवींद्र वायकर यांचा पहिलं गेट दरवाजा बंद करायचा, पुढचे सगळी साही दरवाजे त्यांना बंद होतील आणि मुंबईमध्ये ते नेस्तनाबूत झाल्याशिवाय त्यांचा नामोनिशाणा मिटल्याशिवाय राहणार नाही, अशा सर्व शिवसैनिकांनी सगळ्या त्यांच्या घटकपेक्षा निर्धार केला आहे. त्यामुळे ह्याच्यापेक्षा आणखीन काय बोला त्या माणसाच्या? इतके वर्ष खाल्लं, उपभोगलं, आणखीन आमच्यासमोर उभे राहतात. एक वेळ आमचे त्यांचे खांद्यावर घेऊन आम्ही त्यांना नाचवले, आज त्यांना गाडायचं आहे. ही आमचा सगळ्यांचा निर्धार आहे.